राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं बारामतीकरांच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. मात्र बारामतीतल्या पंचायत समिती चौकामध्ये हा एक जो फ्लेक्स लागलेला आहे, हा फ्लेक्स जो आहे तो येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. या फ्लेक्सवरचा मजकूर जर आपण पाहिला तर मंदिराच्या चाव्या पुजाऱ्याच्या हातात गेल्यानं विठ्ठलाचं महत्व कमी होत नाही अशा आशयाचा फलक आहे. आणि नेमकं विठ्ठल तर sharad pawar आहेत, पण पुजारी कोण किंवा बाकीच्या ज्या चर्चा आहेत त्या या फ्लेक्सच्या माध्यमातून सुरू झालेल्या आहेत. काय सांगाल, काय आज फ्लेक्स लागलाय, वेगळा शुभेच्छा, वेगळा मजकूर छापण्यात आलाय?
प्रथमतः मी तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना 84व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि बोर्ड म्हणाल तर त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी बोर्ड लागलेला आहे, त्यात वावगा असं काही मला तर दिसत नाही.
पण या मजकूरात जर पाहिला, मंदिराच्या चाव्या पुजाऱ्याच्या हातात गेल्यानं विठ्ठलाचं महत्व कमी होत नाही. आता विधानसभा निवडणूक पार पडली आहे, त्याच्या आधी लोकसभा निवडणूक पार पडली आहे. विठ्ठलाचं महत्व कमी होत नाही, पण पुजाऱ्याच्या हातातून चाव्या गेल्यात म्हणजे बारामती विधानसभा किंवा लोकसभा गेली असं म्हणता येईल का? काय
विधानसभेला झालेला पराभव त्याच्यावर आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही चिंतन करतो आहोत. आम्ही त्याच्यावर विचार करतो आहोत की कशामुळे आम्हाला पराभव स्वीकारावा लागला. पण तसं बघितलं तर बारामती तालुक्यातल्या सर्वच सहकारी असतील, शासकीय असतील, सगळ्या संस्था आहेत त्या विरोधी पक्षाच्या हातात असल्यामुळं आम्हाला पराभव स्वीकारावा लागला असं एक सर्वसाधारण मत आहे.
संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे की पराभव हा कसा झालेला आहे आणि हा विजय हा EVM वरती झालेला आहे. EVM संशयास्पद आहे, याच्या बाबतीत सगळे आंदोलनं चालू आहेत आणि याचं एक मोठं स्वरूप आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळेल. मारकडवाडीतून जी सुरुवात झाली ती महाराष्ट्राच्या 288 मतदारसंघामध्ये पसरेल. आमचा पराभव झालेलाच नाही, आमचा पराभव हा EVM मुळे झालेला आहे आणि हे मी छातीठोकपणे सांगू शकतो. त्याच्यामुळे ही गौण आहे, तो पराभव झाला आहे तुमच्या दृष्टीने ते पराभव झाला तुम्ही म्हणताय, पण पराभव झालेला नाही. लोकसभेला आमचा विजय झालेला आहे आणि विधानसभेलाही विजय झालेला आहे.
बारामती तुम्ही एक फ्लेक्स लावलाय, काय त्याच्यावरचा मजकूर आहे, काय नाही?
फ्लेक्सच्या जर साहेब तुम्हाला जर विठ्ठल माहित आहे तर तुम्हाला पुजारी पण माहित असला पाहिजे.
तुम्ही फ्लेक्स लावलेला आहे दुसरा, त्याचं काय नेमकं काय महत्व?
हो, तिला तर फ्लेक्स हा साहेबांच्या प्रेमापोटी लावलेला आहे आणि साहेबांवरती तमाम महाराष्ट्र प्रेम करतो, देशातली जनता प्रेम करते. त्यांचं कर्तृत्व एवढं मोठं आहे, त्या कर्तृत्वाचं व्यक्तिमत्वच देशात नाही दुसरं कुठं असामान्य व्यक्तित्वाचं. एक 85 वर्षाचा अपराजित योद्धा म्हणतो आपण त्या व्यक्तीला, तो कधीही पराभूत झालेला नाही. आणि आता सुद्धा महाराष्ट्रात जे चित्र दिसलं हे EVM मुळे दिसलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे आपण वेगळ्या स्वरूपात बघतोय आणि त्याचं आंदोलन चालू होतील.
बारामतीकर म्हणून जशा पवार साहेबांना शुभेच्छा तुम्ही दिलेल्या आहेत, तसंच अजितदादा आज पवार साहेबांना दिल्लीत भेटले होते, सुनेत्रा पवार भेटल्या, पार्थ दादा भेटले, जयदादा भेटले, बाकी सगळेच पवार कुटुंबीय होते. पण आजचं महत्व जे आहे ते अजितदादा गेल्यामुळे जास्त महत्व आहे. काय नेमकं?
नाही, असं नाही म्हणता येईल. दादा प्रत्येक वर्षी शुभेच्छा देतातच आणि राजकारण राजकारणाच्या बाजूला राहिलं आणि शुभेच्छा देणं हे काही वावगं नाही, चुकीचं नाहीये. त्यांनी त्यांच्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या आणि आशीर्वाद घेतले, ते काही चुकीचं नाहीच आहे.
पण त्यानिमित्तानं चर्चा झाली की सुरू झाली की आता दोघे एकत्र येत आहेत का काय परत?
तुमच्या तोंडात साखर. जर तसं होणार असेल तर त्याचा आम्ही स्वागतच करू. साहेबांचा जो निर्णय असेल, साहेब बांधतील ते तोरण आणि करतील ते धोरण, ह्या विचारांचे आम्ही कार्यकर्ते आहोत.
तुम्हाला वाटतंय बारामतीकर म्हणून एकत्र यावं?
साहेबांच्या नेतृत्वाखाली एकत्र येणार असतील तर आमची कुठली हरकत नाहीये.
आमची अडचणच नाही.
नागरिक म्हणून आमचे पवारप्रेमी म्हणून आमची कुठलीही तक्रार नाही, हरकत नाहीये. एकत्र आलं चांगली गोष्ट आहे. पण साहेबांच्या नेतृत्वाखाली, नेतृत्व हे साहेबांचंच, आम्ही साहेबांचंच नेतृत्व मान्य करणार.
जर एकत्र नाहीत आले तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत आता, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे किंवा नगरपालिका आहेत आणि सहकारी संस्थांच्या निवडणुका आहेत, कसं हे करणार आहात?
हो साहेब असे,
अजितदादांच्या गटाशी टक्कर देणार आहात तुम्ही?
हो, 100% देणार. साहेबांनी आदेश दिल्यानंतर आम्ही लढणार, त्यात काही वाद नाहीये आणि पूर्ण ताकदीने लढणार.
2 दिवसापूर्वी
जय पराजय हा विषय वेगळा आहे नंतरचा आहे आणि 100% साहेबांचं जे 50-60 वर्षाचं राजकारण आहे ते आम्हाला साथ देईलच.
बारामतीत 2 दिवसांपासून एक चर्चा सुरू झाली आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी निवडणूक पाहायला मिळेल. काय वाटतंय तुम्हाला?
2 दिवसापूर्वी जनता दरबारमध्ये युगेंद्र दादांनी स्पष्ट शब्दात सांगितले की बारामती किंवा पुणे जिल्ह्याची जिल्हा परिषद असेल, पंचायत बारामतीची पंचायत समिती असेल, सहकारी संस्था असतील किंवा बारामती नगर परिषद असेल, या सगळ्या निवडणुका पूर्ण ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पार्टी पूर्ण ताकदीने या निवडणुका लढवणार आहे.
खूप खूप धन्यवाद. हे होते बारामतीकर. त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीत आता राजकारण सुरू आहे, sharad Pawar आणि ajit pawar एकत्र भेटत आहेत. जर शरद पवारांच्या नेतृत्वाखाली हे सगळे जर एकत्र येत असतील तर त्यांचं बारामतीकर स्वागत करतील. मात्र तसं झालं नाही तर येत्या काही दिवसांमध्ये जिल्हा परिषद निवडणूक असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हेच जे कार्यकर्ते आहेत ते आमने सामने पाहायला मिळणार आहेत. कॅमेरामॅन तेजस वसंतपुरे, Mumbai Tak, Baramati.